सगळं सगळं उरकून जायचं म्हणजे ना.
सगळं म्हणजे काय म्हणजे?
आले तर राऊंड मारून आंघोळी करून देवा पूजा, ते पण डोकं धुतलं ना.
अरे.
नाही तर रोज ते आता ह्या आठवड्यात काही धुतलं चांगलं डोकं तुझं, काही धुतलं डोकं देव राहू दे दोघांना गेले आहे होय.
फक्त रविवारी का?
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
Hello guys, good morning, welcome to my new blog. दिवसेंदिवस कडक एकदम थंडी वाढत चालली आहे, काय बोलायचं. चला जाऊ आता वापस घरी, वापसच चाललोय. हे काळ्याला थंडी वाजते नाही काय माहीत, बाहेर आल्या की. घरात असली लगेच थंडी वाजते, बाहेर असली की थंडी नाही काय नाही. कुठे इकडं बघ, कुठे इकडं बघ, बाई कसं बघितलं बघ, मागं बघायला आलं तिकडं, जरा जर आवाज आला टाव करतोय लगेच. चला जाऊ आता दुकानाला जायचं. आज तर उशीर, दररोज आता थंडीमुळे उशीर होतोय. मग धोकं बघू शकता, डोंगर पूर्ण धोक्यानंच मापलाय. त्यामुळं लय अवघड आहे, पूर्ण धोक्यामुळं सगळं गेलेलं आहे डोंगर, त्यामुळं थंडी पण भयंकर आहे. हे काळ पळतोय म्हणजे काय तर सांगता येत नाही, आता लोळू शकतोय. नाही गेला पुढं, पुढं गेला म्हणजे लोळत नाही. <clears throat> चला जाऊया. काय नमस्कार, बरं आशीर्वाद आशीर्वाद बाबा, सदा सुखी राहा, खुशी राहा. अरे बाप, साहेब आले व्यायाम करू, थंडीत असल्या तर मग मला वाज घेऊ तुम्ही जाय का आम्हाला, तुम्ही जाय तुम्ही जाय म्हणते. अरे बापरा, सुरू झालं त्यांचं प्रेम कहाणी परत. नाही म्हणते. झाले का नाही स्वयंपाकम?
चालू आहे.
बर, चहा तर झाला का? चहा ओके, चहा पिऊया, फ्रेश हो, चहा पिऊ आणि मग फिरायला जाऊ बाहेर थंडी.
चहा करून बसल्या तिकडे.
चला.
पाणी तापलेलं नाही.
पाणी तापलं नाही.
आता बघा पाणी तापले का नाही ते.
काहीच नाही,
खाल्लं काय बुडबुड येते.
दिसत नाही यात. ते तापल्यावर वेगळं वाटत आता नाही.
तापल्याशिवाय
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
पूजा झालाय, आज उशीर झाला बाबा ना. चला दूध आणा जाऊया, दूध आणून
बाहेर जायचं म्हटलं का सगळे इथलं उरकून जायचं काय होतं.
असा आहे का? हे का गारट्यात बसला असा फरशीवर गार थंड ह्याच्यात बसून टकेवून दंगा सुरू झाला.
सगळं उरकून जातं का?
काय झालं?
सगळं सगळं उरकून जायचं म्हणजे ना.
सगळं म्हणजे काय म्हणजे?
आले तर राऊंड मारून आंघोळी करून देवा पूजा, ते पण डोकं लोटलं
अरे.
नाही तर रोज तेच. आता ह्या आठवड्यात काय दुसरं सांग डोकसं तुझं काही दुसरं डोकसं देव राहू दे डोकसं दोघांना गेल्या नाही होय.
फक्त रविवारी का?
गेल्या रविवारी म्हणजे गेल्या रविवारी आज कोण वार आहे?
आज उद्या रविवार आहे, गाडी झाली.
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
जीवया. आज बघू शकता भोपळा, कालवण, मग काय टमॅटा आणि मसाले भात.
भोपळा नाही, टमॅटो आहे, दोन टमॅटो आणि एक मसाले भात नाही, सकाळी शाबू आणि हिने घातलाय भात.
बर.
हा.
नाही घे, दोन दोन घ्या, उपवासाला लागते तर.
चला ठेवा इथं.
एक द्या मला.
दोन घे, एक
ओके चला.
मग.
द्या.
चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.